आपल्यासोबत लहूजी विद्रोही सेना संस्थापक अध्यक्ष भास्कर नाना शिंदे आहेत. तर त्यांनी आज माजलगाव येथील परभणी चौकामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा यासाठी रस्ता रोको केला होता. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या मागण्या काय काय आहेत.
क्रांतिकारी जयलजी जय. आज लहुजी विद्रोही सेनेच्या वतीने माजलगाव तालुका शाखेच्या वतीने आज वसंतराव नाईक चौक म्हणजे परभणी फाटा येथे जे लहू सैनिकांनी आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं आहे, त्या आंदोलनाचा विषय असा आहे की अण्णाभाऊला भारतरत्न मिळाला पाहिजे. ही जागतिक दर्जाचा माणूस आहे. अण्णाभाऊ म्हणजे त्याच्या जागतिक दर्जाचे साहित्य आहे आणि साहित्याच्या माध्यमातून कथा, कादंबऱ्या, नाटकं, चित्रपट याबरोबर अण्णाभाऊ साठे यांचा रशियासारख्या मॉस्को शहरातील युनिव्हर्सिटीमध्येही त्यांचा पुतळा आहे की भारतरत्नाच्या निकाशामध्ये अण्णाभाऊचं नाव बसतं आहे. म्हणून मातंग समाजाच्या करोडोही लोकांच्या वतीने किंवा बहुजन समाजाच्या वतीने की अण्णाभाऊला भारतरत्न मिळाला पाहिजे अशी प्रामाणिक माजलगाव तालुका शाखेच्या वतीने मागणी आहे. अण्णाभाऊ साठेंची विकिपीडिया जागतिक दर्जामध्ये अण्णाभाऊची विकिपीडिया अतिशय निष्कर्ष दर्जाची आहे. ही विकिपीडिया म्हणजे ही दररोज 65 कोटी लोक बघतात विकिपीडिया अण्णाभाऊची आणि अतिशय निष्कर्ष दर्जाची विकिपीडिया बनवलेली आहे. ते विकिपीडिया ही तत्काळ शासनाने चेंज करावी किंवा दुरुस्त करून सत्य इतिहासाच्या आधारावर दाखल करावी. परत म्हणलं तर उस्मानाबादचं नाव धाराशिव केलेलं आहे आणि औरंगाबादचं नाव संभाजीनगर केलं आहे. त्या धर्तीवर सांगली जिल्ह्याचं नाव अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने करावं, कारण अण्णाभाऊची जन्मभूमी आणि कर्मभूमी सांगली जिल्हा आहे. सांगली जिल्ह्याला अण्णाभाऊ साठे नगर करावं ही एक आमची रास्त मागणी आहे. अण्णाभाऊ जेव्हा वाटेगावहून मुंबईला आले ते पहिल्यांदा त्या गोल्डन मोहर मिलमध्ये कामाला होते. ती मिल अण्णाभाऊच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकासाठी देण्यात यावी ही एक मागणी आहे. म्हणजे अशा एकूण 4 मागण्यासाठी हे आंदोलन होतं आणि माजलगाव तालुक्यातील प्रत्येक गावातील सर्व तरुण म्हणजे गट तट विसरून या आंदोलनामध्ये सहभागी झाले. म्हणून हे मातंग समाजाचं एक प्रचंड ताकदीचं वादळ निर्माण झालं आणि या माध्यमातून या शासनाने तात्काळ महाराष्ट्र सरकारने ठराव पारित करावा व केंद्राकडे शिफारस करावी की अण्णाभाऊला भारतरत्न मिळाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. जय लहुजी जय.